jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर भोकर परिसरात मे महिन्यानंतर पावसाने दांडी मारल्याने खरीप पिके पाण्यावर आली आहेत. भंडारदरा धरणातून पाणी पुरवठा झाला असला तरी अनेक पाझर तलाव आणि बंधारे अद्याप रिकामे आहेत. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला असून हे तलाव आणि बंधारे त्वरित भरण्याची मागणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कारखानदारीच्या मुद्द्यावरून केलेल्या विधानामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केल्याचा गैरसमज पसरला होता. मात्र यावर स्पष्टीकरण देताना विखे पाटील यांनी सांगितलंय की त्यांची टीका अजित पवारांवर नसून शरद पवारांवर होती. गेल्या 10 वर्षापासून शरद पवार आयकर माफी आणि इथेनॉल धोरणाचे आश्वासन देत होते, मात्र मंत्रिपदावर राहूनही त्यांनी हे पूर्ण केलं नाही, असा प्रश्न विखे पाटील यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भारत आत्मनिर्भरतेने यशस्वी प्रवास करत आहे. पक्षाकडे कार्यकर्त्यांचे मजबूत संघटन आहे. आगामी काळात हिंदुत्वाच्या विचाराने कार्यकर्त्यांची ताकद देशाला बलशाली बनवेल, असा विश्वास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीच्या 100% विजयाचा निर्धार करण्याचं आवाहन त्यांनी केलं. निपाणी जळगाव येथे 50 वर्षीय महिलेच्या गळ्यातील सुमारे 2.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने दुचाकीवरून आलेल्या 2 अनोळखी इसमांनी हिसकावून नेल्यात. या घटनेत महिलेची 8 ग्रॅमची बोरमाळ, 10 ग्रॅमचे लांब पोत आणि 10.5 ग्रॅमचे मणिमंगळसूत्र चोरीला गेलाय. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगीता मधुकर सानप या महिलेसोबत हा प्रकार घडला. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे स्वातंत्र्य दिनी वाहतुकीचा बोजारा उडालाय. सलग सुट्या महामार्गावरील खड्डे आणि अपघातामुळे वाहतूक कोंडी कायम होती. जनावरांचा बाजार आणि कांदा मार्केट पुन्हा सुरू झाल्याने वाहनांची आवक वाढली आहे. यामुळे सुमारे 3 ते 4 किलोमीटर पर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. सोनई पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत करताना दमछाक झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अलीकडील अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे उद्ध्वस्त झालेल्या नेवासा शहरातील व्यापार व्यवसायाला नवसंजीवनी देण्यासाठी आणि लहान व्यापाऱ्यांना स्थिर दुकाने उपलब्ध करून देण्यासाठी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची मुंबई येथे भेट घेऊन प्रस्ताव सादर केला. या पुढाकारामुळे नेवासातील व्यापाऱ्यांमध्ये आशेचं वातावरण आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबाची जनतेशी घट्ट नाळ जुडली आहे. सत्तेशी प्रामाणिक राहून संघटन वाढले आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांची शिकवण आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनराव कोल्हे यांचा ध्यास यावर आधारित पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेसह सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा डौलाने फडकवू असा विश्वास भाजपाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केला. पालघर येथे झालेल्या वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनद्वारे आयोजित वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद स्पर्धा 2025 मध्ये अहिल्यानगर जिल्हा फुटबॉल संघटनेच्या वरिष्ठ महिला संघाने ऐतिहासिक कामगिरी करत तिसरा क्रमांक पटकावला. तब्बल 40 वर्षानंतर संघाने ही कामगिरी केली आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात अहिल्यानगरने दमदार खेळी करून यवतमाळवर 4-0 अशी एकतर्फी मात केली आहे. स्पर्धेत याआधी संघाने सातारावर 6-1, लातूरवर 3-0 आणि गोंदियावर 4-0 असा दमदार विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली आहे. उत्कृष्ट एकजूट, आक्रमक खेळ आणि भक्कम बचावामुळे संघाने आपल्या कामगिरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. लग्न करून काही दिवस संसार थाटल्यानंतर घरातील सोन्याचे दागिने आणि लाखो रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार होणाऱ्या शहरातील टोळीचा पर्दाफाश करण्याची मागणी पिंपळगाव मालवी येथील अनिल गायकवाड यांनी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणात पीडित पत्नीने स्वतः लाखोट्या लग्नाच्या जाळ्यात अडकून आर्थिक लूट झाल्याचा गंभीर आरोप केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.